मराठवाड्याला पाणी टंचाईच्या तीव्र झळा बसत असून अनेक गावांना टँकरनं पाणीपुरवठा केला जात आहे. छत्रपती संभाजीनगरसह प्रमुख शहरांची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणातील पाणीसाठ्यात झपाट्यानं घट झाली आहे. येत्या 10 दिवसात जायकवाडी धरणाचा पाणीसाठा मृतसाठ्यावर येईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे मराठवाड्याला आणखीच पाणी टंचाईच्या झळा बसण्याची दाट शक्यता आहे. जायकवाडी धरणातून छत्रपती संभाजीनगर शहर, जालना, बीड, धाराशिव, परभणी शहराला पाणी पुरवठा केला जातो. तसंच वाळूज शहरातील अनेक उद्योगांना या धरणातून पाणी दिलं जातं. मागील वर्षी 2023 मध्ये याच दिवशी जायकवाडी धरणात 40.46% पाणीसाठा शिल्लक राहिला होता. यंदा 25 मार्च 2024 रोजी 23% इतका पाणीसाठा होता. मात्र गेल्या 2 महिन्यात धरणातील पाणीसाठा झपाट्यानं घटलाय. सध्या धरणात केवळ 5.5%च पाणीसाठा शिल्लक आहे. म्हणजेच 2 महिन्यात धरणातील पाणीसाठा तब्बल 18% घटलाय. गतवर्षीच्या तुलनेत यंदा जायकवाडीच्या पाणीसाठ्यात तब्बल 34% जलतूट होत आहे. पिण्याच्या पाणी उपशासोबत 1.040 दशलक्ष घनमीटर पाण्याचे बाष्पीभवन होत आहे. त्यामुळे येत्या 10 दिवसात त्यात घट होऊन धरण मृतसाठ्यावर येण्याची शक्यता आहे. परिणामी संभाजीनगर, जालना या दोन मोठ्या शहरांसोबतच संभाजीनगर, जालना नगर जिल्ह्यातील जवळपास 450 अधिक गावांना आणखीच पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. धरणातील मृतसाठ्याची क्षमता 26 TMC आहे, तो वर्षभर पुरू शकणार नाही. मात्र या साठ्यात 18% गाळच आहे, तरीही या साठ्यातून मराठवाड्याला पिण्यासाठी व उद्योगाला पाणी मिळेल असा दावा अधिकाऱ्यांनी केलाय. या बाष्पीभवनाचे प्रमाण या 8 दिवसात वाढेल. सध्या 1.040 दशलक्ष घनमीटर पाण्याचं बाष्पीभवन होत आहे.